गुरुवारी दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी जाधववाडीतील पाझर तलाव चौऱ्याण्णव पूर्णांक त्रेपन्न टक्के इतका भरलेला आहे. सदर तलाव हा द्वारविरहित आहे. सद्यस्थितीचा पाऊस आणि धरणातील येवा वाढल्यामुळे सुधा नदी म्हणजेच इंद्रायणी नदीपात्रात जाधववाडी पाझर तलाव शंभर टक्के भरून अनियंत्रित विसर्ग सुरू झाला आहे. सदुंबरे, सदुवडी, मोई, देहू ALANDI ते तुळजापूरपर्यंतच्या सर्व नदीकाठच्या गावांना नदीपात्रालगत जाऊ नये आणि नदीपात्रात काही तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तत्काळ हलविण्यात यावीत असे आवाहन प्रशासनाने केले आहे. विशेषतः पायीदिंडी सोहळ्याच्या अनुषंगाने देहू ALANDI येथे आलेल्या भाविक वारकरी यांना नदीपात्रामध्ये न जाण्यासाठी आवाहन कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग पुणे यांच्याकडून करण्यात आले आहे. दरम्यान मावळ परिसरातील जाधववाडी धरण आणि मुसळधार पावसामुळे इंद्रायणी नदीला मोठा पूर आला आहे. मोई तालुका खेड येथील मोई-चिखली इंद्रायणी नदीपूल पाण्याखाली गेलं असून या पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. इंद्रायणी नदी सध्या इंदोरी, देहू, खालुंब्रे, निघोजे, चिखली, मोई, कुरुळी, चिंबळी, ALANDI या गावांमधून दुथडी भरून वाहत असून तिने धोक्याची पातळी गाठल्यानं प्रशासनातर्फे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मोई, कुरुळी, निघोजे, चाकण एमआयडीसीतील या गावांसह पिंपरी चिंचवड शहराला जोडणारा मोई येथील इंद्रायणी नदीवरील कमी उंचीमुळे मोई-चिखली पूल पाण्याखाली गेला आहे. तसेच mahalunge पोलिसांनी या पुलावरील सर्व वाहतूक बंद केली आहे. इंद्रायणी नदीवरील अनेक बंधारे देखील पाण्याखाली गेले आहेत. कुरुळी आणि मोई या गावांमधील इंद्रायणी नदीपात्रालगतच्या स्मशानभूमीमध्ये पुराचे पाणी शिरले आहे.
साहेबासून पटेक करून पटेक राहतो.